बाई, बचत गट साहेबांचा फोन आला, काय सांगू आता यांना. हॅलो, हा बोला ना सर. काय हप्ता? ओ दिन ना, पाहते त्यांना फोन करून. हा बोलते मी त्यांच्या संग, मग तुम्हाला फोन करते मी हप्त्यासाठी. चालेल, ठीक आहे, फोन करून करते मी.
कोणाचा फोन होता?
बचत गटवाला साहेबांचा.
हो का, काय म्हणे मग?
ते कर्ज काढेल नाही का मी, त्याचे हप्ते यांनी दिले नाही, ते मला फोन करून राहिले.
हा द्यायचे ना मग, भरायचे ना हप्ते.
त्यांना कळायला पाहिजे ना, त्यांनी आता कर्ज काढलं म्हणून ते फोन करते मला.
तुमच्यामुळं घरी येते, कोणी नसलं का मलाही मागते.
आता फोन केलाय मला, मला वाटलं ते म्हणे हप्ता दिला असेल का काय, पण त्यांनी कायचा हप्ता दिला?
द्यायचे ना इथं सगळे, कोणी आलं का मग मला नाही तर माझ्या नवऱ्याला मागते.
आ
तुमचे हप्ते आम्ही भराव का?
तुम्हाला तर सांगणंच गुन्हा आहे. तुम्ही फक्त भांडायला शेत आहे माझ्याजवळ, तुम्हाला काही कळत.
भांडली थोडी, प्रेमानं बोलत आहे.
मला असं वाटत ना कुठं निघून जावा तुमच्या दोघां पायऱ्या, त्या हप्त्या पायऱ्या, त्या नवऱ्या पायरे.
प्रे
हा का प्रेमाने सांगत होते मला.
प्रेमानं सांगत आहो मी. विचारत होती का कोणाचे आहे बा हप्ते द्यायचे बा. सगळे कोणाला म्हणते घरी म- कोणी काय तुम्ही एकटे राहते का? कोणाला म्हणणार, जे दिसून त्याला म्हणणार आहे. मग आम्हाला म्हणतात ते.
नाव आमचं दिले, तुमचं नाही दिले.
म्हणजे आम्हाला म्हणत होते त्या दिवशी आले होते ते साहेब,
काय म्हटले?
म्हणे पैसे द्या. मी म्हणलं मी मी थोडे घेतले हप्ते, तिने घेतले, तिने मागा. ते म्हणे तुम्ही एकाच घरात राहतात म्हणे.
बरं मी नव्हती, मी न- मी नसल्यावरच बरं बचत गटावाला साहेब तुझ्याकडं आला.
बरं तुम्ही घर लिहून दिलं का तिथं?
हा मी नसल्यावरच बरं आला, काला घर लिहून दिलं मी.
घर लिहून दिलं तुम्ही? घर लिहून दिलं का पण? ते म्हणत होते बाई साहेब, म्हणजे तुम्ही घर लिहून दिलं.
हा बरं तुला घराच्या बाहेर हाकलला नाही मग.
आ, घर बी लिहून दिलं ना का सांगितलं नाही म्हणा तुम्ही.
मला ना तू टेन्शन मध्ये टेन्शन द्यायची काम करू नको, मी आधी टेन्शन मध्ये आहे, नाही तर का कुठं निघून जाईन मी, नाही तर तुमच्या दोघां पाहिजे.
निघून जा, तेच बरं आहे.
हा हा
घर बीर लिहून नका देऊ, पहिले एकच घर आहे राहसाठी.
सुखाचं कुठंच देणं नाही. नवरा तसं नाही, तशीच मा माथे पडेल. आता त्याला काय फोन करून सांगून काय नाही, कुठं पैशांचा पाहू काही नाही.
का तुम्ही ते फिरायला जाणार होते हो?
आता याचा खेळ झाला, कुठं फिरायला जायचं?
तुम्हाला फिरायला झाले पैसे आहे, हप्ते भरायला नाहीये है की नाही?
तर फिरायला जायला मग फिरायला जायला एवढे पैसे लागत का?
का बापा तुम्हाला फिरायला नाही ते तुमचा नवरा, माझ्या नवरा असा पेकाड आहे काय?
हा त्याच्यामध्ये ते म्हटले होते आपण, ते काय बोलले होते माहिती का? नाही आपण एवढं दोन दिवसात फिरायला जाऊ म्हणून. फोन सुगट आला नाही त्यांचा.
हा का, चालले का तुम्ही फिरायला मग?
हा म्हटले ते फिरायला जाऊ म्हणून. आता काय माहित काय करते ते.
फिरायला जाशील
कर्जाचं तर टेन्शन राहतच राहतं, सगळ्यांचं टेन्शन राहतं. असं वाटतं मस्त निवांत दोन तीन दिवस कुठं जावं आपण. ते बोलले जाऊ म्हणे फिरायला.
मागच्या वेळेस तर मस्त फिरून आले हो, कुठून आले एवढे पैसे?
ते फिरायला एवढे पैसे लागत आहे का?
अं, तुमचं बरं आहे बाई, कानातले लय भारी घेतले हो.
ते तुम्हाला तर माहिती आहे.
कितीच घेतले हो?
तुम्हाला माहित आहे हे कानातले कानातले घेऊ किती पण त्यांनी दिले मला पार्सल पार्सल गेले पार्सल गाडीवरून.
एक दिवस द्या मला घालले, एक दिवस द्या ना घालले. माझ्या नवरा देत नाही आणून.
हा देईन देईन. ते वापरून गेले का मग तुम्हाला देऊन टाका.
नाही लागत तुमचे, तुम्हाला सर्व होते.
आता म्हटली ना देईन मी तुला देईन म्हटली ना.
कुठं चालले मग फिरायला ते तर सांगा, काही मी येणार आहे का तुमच्यासोबत?
आता मला काय माहित ते जाता फिरायला फिरायला मला ते घेऊन जाणार आहे. आता मला कस काय माहित?
तुमच्या भाऊजीला जरा सांगा मला कुठेतरी घेऊन जा म्हणा हो.
ते तुमचं काम आहे सांगायचं, ते माझं काम आहे का?
तुम्ही सांगा ना, मी सांगून सांगून थकली.
तुम्ही सांगा प्रेमात भाऊजी चला म्हणा.
आज म्हणतेच आई येणार ते ना, आज त्यांनी म्हणतेच मला नाही का लोणावळ्याला जायचंय, लय दिवस झाले मी पाहिले नाही हो.
आज विचारून पा. आले का? आले का मग त्यांच्या संग बोलून घ्या काय म्हणते ते काय नाही.
म्हणून पाहू का नेईन का पण
म्हणून पा म्हणून पा काय म्हणता काय नाही.
घेऊन जाईन ना फिरायला?
ते मला नाही माहित तुमचं काय काय करायचं ते, पण मी जाणार आहे.
घेऊन गेले तर लय भारी होईन हो, लय बोर होतंय मला.
मी जाणार आहे फिरायला.
आ
मी जाणार आहे फिरायला. तुमचं नाही सांगते तुमचं काय दोघांचं.
मी बी मी बी नाही लावीन त्याला, ते येऊ येईन तो.
बरं ठीक आहे ना, मी ते कर्जाचा फोन येईल, मी त्या फोन लावून ते त्यांना काय म्हणते काय नाही.
जा मी बी त्याची वाट पाहते, येईनच ते आता.
हा.
कधी येते का बाई? आता नाही का पावसाळा आहे ना, मस्त नेईन तो फिरायला. कधी येते का काय माहिती. आला ना चांगलं फिरायलाच न्यायला लावते, नाही नेलं तर असे चपलेनं हाणेन धरून. बाई कधी येते का बाई हा माणूस?
अरे बाप,
कधी तर वाट बघत नाही, आज बघितली तरी एवढा वेळ लागलाय.
बुदबीत लागलं का? एकटीच बडबड करू राहिली काय?
आलेत का? तुमचीच वाट पाहत होती मी.
हा माहीत वाट पाहत जाय तू. वा लय ऊन आहे बाप, असे गरम.
ते जाऊ द्या, मी का म्हणते अं, शांती फिरायला चालली हो तिच्या नवऱ्याला घेऊन.
हा मग
इकडं इकडं सारखा इकडं व्हा ना, ऐका ना मी का म्हणते, नवऱ्याला घेऊन फिरायला चालली, माहित नाही कुठं चालली तर.
हा काय हा काय हा
तर आपण जाऊ ना फिरायला, आपण जाऊ ना फिरायला.
हा फिरायला डोक्यात काही चक्कर बिक्कर बसला का तुझ्या?
हां काऊन
मग
काय झालं फिरायला गेलं तर? सगळे लोक तर जातात बाहेर फिरायला.
सगळे जाते त्यांच्याकडे पैसे राहते, आपल्याकडे पैसे आहे का?
नाही मला काय माहित नाही, मला फिरायला जायचं.
फिराय फिरायला काही नाही. ते मला एक सांग, ते मी आत्ता गेलो होतो, ते मित्र मला म्हणत होते मग तो लग्न झालं म्हणे, हा तो लग्न झालं तो कपडे बिपडे कसे एकदम भारी पाहिजे म्हणे, तुझी बायको काही कपडे धुत नाही का म्हणे मला.
काय झालं? हम्म हम्म धुतले होते ना कालच कपडे?
या असे एक असे कुत्रे मुतले कुत्रे त्याच्यावर जसं काय असं वाट राहिलं. हा हा मी कुत्र्यात लोळतोय जाऊन कुत्रे मुतायला.
मुतले असेल मग कुत्रेस. हा तुम्हाला फ्रे कुठं मित्र भेटत नाही तर कुत्र्यासोबत खेळत बसले असेल.
हा मी लहानाचे गो- त्या संग जाऊन गोटे खेळतोय मी त्या कुत्र्यासोबत जाऊन.
मग ते मुतले कसे इथं?
अरे मुतले तू धुतले का ते कपडे?
अहो मी कालच धुतले होते, काय धुतले होते मी कपडे.
कधी घाल धुतले? अरे तो बापन धुतले ते का असे कपडे?
मग तुम्ही धुवायचे,
तुला धुता येत नाही कपडे नीट?
मला ते माहिती नाही, मला फिरायला जायचंय.
हा फिरा फिरायला कसं म्हणून राहिली, फिरायला जायचं फिरायला जायचं, मग तुला हे कपडे बिपडे तुला लक्ष ठेवता येत नाही का मग? हा
हा मी धुतले होते ते, एकच एक ड्रेस आहे, एकच घालता तर मग खराब तर होणार आहे.
एक ड्रेस आहे मग आहे माझी परिस्थिती गरीब, पण मग तुला तो काम नाही की नीट धुवायचं.
रोजच धुत जातो, तुम्हाला धुवून टाकेन एक दिवस.
हा त्याच्यावरच राहिली तू फक्त, तो बापन तू तेवढंच काम आहे तुला, फक्त धुवायचं काम फक्त, दुसरं काही नाही.
हा धुईन मग.
आपण धुताना तर नीट धुत जा.
हा
मला जायचंय म्हणलं बाहेर, मला माहिती नाही. हे लोणावळ्याला जायचंय.
कुठं? लोणावळ्याला?
हम्म.
इथं तो खिरीट तरी नीट पाहिली का तो? म्हणे लोणावळ्याला चालायचंय.
मग कधी गावाच्या बाहेर नेलं का?
काय न्यायचं तुला?
ते व्हॉट्सअपवर लय भारी भारी येते स्टेटस लोणावळ्याचे, मला तिथंच जायचंय.
ते जग मारले तर बापान तुला फोन दिलाय ते व्हॉट्सअप आणि फिटसअप, त्याच्यामुळे तू बावळट झाली तू आता.
नाही मला जायचंय.
जायचं आहे आणि जाय मग, निघ पाय पाय.
हां मला नेणार आहे का तुम्ही?
कोण मी नाही नेत, न्यायला मोकळा नाही मी.
तुम्ही नेणार आहे का?
बाबा अशी चिमकुड बामकुड घेऊ नका तू, ते कुत्र्यावानी नका वाढले आणि ते चिमकुड घेते त्याचे.
तुम्ही नेणार आहे का नाही? तुम्ही नेणार आहे का नाही?
नाही नेणार मी. तू दलिंदर का तू कुत्रे
मला नेणार आहे का नाही?
नाही नेणार. काय न्यायचं संबंध नाही तुला.
नेत नाही, नेणार नाही.
कपडे हे कपडे बिपडे तुला धुवायचे ते दिलं सोडून आणि ते.
नाही मला जायचं, मला जायचं म्हणलं ना,
हा अरे आहे का?
मला जायचं म्हणलं ना.
अरे बाप तू नका आणू नका मला, मी तुला एका
नको नाही अशी चावत आहेस ना.
एका झापडीतच ब- खाली पाडीन तुला लगे.
हा मारा बरं, मारून दाखव बरं.
मारा बरं म्हणजे काय? मारून दाखव म्हणजे काय?
तुम्ही दोन मारा तर मी पाय का करीन तर काय करीन म्हणजे दवाखान्यातच पाठवीन.
काय करीन मग तुम्हाला मारशील काय? काय आला तू काय कुत्र बित्र काय मला चावायला चावशील वय?
करून दाखवू का कसं चावं लागतं तर?
काय करून दाखव का? नीट राह ना का बुक्कीतच दाबड पडीन तो.
हा या बरं, मारा बरं.
धमकी देते मला
हा धमकी मी काय धमकी देऊ?
मग ते पाय ना ते, अरे ते को- दात ते कुत्र्यावानी झाले ना पार, असे एवढले मोठेले दात आणि ते हा हे पाय कसे नसन बी.
माझ्या धमकी तसं जगत आहे आता वरी. तुम्हाला काय करायचंय? काय करायचंय? शांत राहा.
अरे बाप नीट राह तू.
तुम्हाला नेता का नाही? नेता का नाही?
नाही नेणार मी तुला, तर नेणारच नाही. काय नेऊ ग मी तुला? तू अशी भांडती काय नेऊ ग तुला मी? हा शानपणा नाही नेणार नाही.
नेणार आहे का नाही? मारता तुम्ही मला?
तो गुड्डे तू नीट राह हा, तू नका टोचू राहिले हा.
पण मारता तुम्ही? तर मारणार मला?
मी तो हाता बिता कापून टाकीन डायरेक्ट. मग म्हणजे नीट राह ना, नाही नीट.
मारणार तुम्हाला?
हा कुत्र मार.
मारणार तुम्हाला?
अयो चावले, अयो बाबा, अ बाबा चावले कुत्रे, इच्छा इच्छा, ओ बाबा, अयो चावले कुत्रे, आ बाबा, अयो बा, अरे बाप लय चावली. आता तर आता तर म्हातारीला जर कळालं ना का बाबा ही चावली बायको, बाबा तिथं मला पण हाणायला बसली. अरे काय करू भाऊ, दवाखान्यात गेलो तर इंजेक्शन घ्यावं लागन. अरे बाप कोणाकडे जाऊ आता? अरे मा एक भाव, मा एकच भाऊ जीवा भावाचा तेवढा साक्या, त्याला सांगतो, त्याच्याकडे जातो, तोच करीन काहीतरी उपाय. अरे बाप हिच्या आईला कुत्री. अयो
अयो काय ऊन पडलंय, लईच ऊन पडलं हो. काय कावरा बसावा कुठं नाही कुठं, बसायला जागा नाही, लई खराब जागा. अयो काय शेतकऱ्याचं अवघड आहे हो. घरात गरमत आहे, झाडाखाली गरमत आहे, कुंकड जावा आणि कुंकड बसावा काही कळत नाही, अवघड आहे. अयो अयो काय अवघड आहे बाबा, लय ऊन लागत. अयो
गेला का ना असा काय बी पाय का हे इथं पडेल हा याला तर काय.
अयो अरे काय ना रे, काय गडबड काय ना पडलो होतो आरामाला.
अरे अह, काय नाही, काय करू राहिला? अरे हा का
हा अरे काय रे काय बर
काय हा काय नाही, आलतो अरे इकडं, तो इकडं चालतो म्हणलं कुठं गेला मा मित्र?
काय नाही, बसलो होतो सावलीला, ऊन लय झालं.
हा ना, अयो हे माझ्या अंगावर ऊन आलं थोडं, तिकडे सरक.
हा ये भाऊ इकडं, मग इकडे इकडं काठी आहे भाऊ.
अयो काटे तू तर अशा ठिकाणी बसवतो.
ये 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 इथे इथं इथं काय नाही, इथं बस बस बस.
अरे बाबो अयो हा हा ना, अयो मग काय करू राहिला?
ऊन लागत आहे, उन्हासाठीच बसलो मी इथं. हा ना काय आता मी बसलो, तू का बरं हाय हाय करतो?
अरे काय नाही, हे जरा अरे काय नाही, हे माशी चावली होती थोडी.
काय हे हे काय माशी काय थोडी चावत असती का?
अरे म्हणजे हा मग तेवढीच चावली ना ती, जेवढी चाव.
जेवढी चावायची तेवढी चावणारच. मग एवढं काय हाय हाय करतो? काय नव्हत त्याला, काय नव्हत, काय नव्हत, काय नव्हत, पण हाय हाय कम करतो एवढा?
हा काय नाही होत. हा नाही काय नाही होत म्हणा. हा ती चावली ना जादा.
नाही नाही जादा नाही, तुला जादा दुसरंच काहीतरी चावलं वाटतंय, पण तू नुसताच हाय हाय करतोय.
हा अयो नाही ना.
नाही ना काय झाकून कोण धरलं? पाहू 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 पाहू, येते येते.
हा प अरे अयो आ
अरे अरे माशी नाही, अरे मोठा मासा चावल्याने वाटतोय मला.
अरे माशी चावलेली आहे.
नाही नाही नाही, असा असा कोणता आहे मासा असा चावणारा?
हा अरे ते हा ते सकाळी घरी होतो ना मी, मग ते झाडाखाली बसलो आणि ती वरून पडली भस्कन चावली.
हा हा वरून नाही पडली, चावली ती जागेवर.
आ
आयला हात सुजला रे.
लय बेकार. हा ना.
आयला अरे हे असं नाही हो, हे माशी नाही चावेल, माशी अशी नाही चावत.
हा अरे माशी चावेले.
नाही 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 माशी नाही चावेल. नार्या तू खरं खरं सांग काय चावलं?
हा अयो अरे बाबा काय नाही माशी चावली रे खरं.
हा बाय मित्र आहे तू माझा, मै शपथ तुला खरं सांग.
हा आहे ना भाऊ. अरे म्हणून तर तो इकडे आलो तू.
नाही नाही खरं सांग काय चावलं, खरं सांग.
हा सांगू का खरं?
हा सांगायला काही तर चावलं मग सांगायला पैसे काय नाही गुतलं, हे झालं काय?
कोणाला सांगणार नाही ना? अरे अरे पण तू कोणाला सांगणार नाही ना? माई सांगतो माय इज्जतीचा प्रश्न आहे.
अरे पण सांगता खरी. हा त्या इज्जतीचा बर.
हो तू हा माय माय इज्जतीचा प्रश्न आहे. ते चावलंय बरं का खरं, पण ती दोन पायाचीच माशी होती म्हणून म्हणतो माय.
हा हा
तू ऐक ऐकून घे ऐकून घे.
अरे नाही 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 सांगणार, नाही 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 सांगणार, नाही सांगणार.
तू कोणाला ऐक ऐक कोणाला म्हणू कोण कोणा माय इज्जतीचा प्रश्न आहे रे.
हा बरोबर आहे.
सांगू का?
हा सांग ना, तू मला सांगू शकत नाही?
सांगू? अरे तुला सांगायला आलोय बाबा.
अरे मित्र आहे का हैवान आहे तू, सांग ना मग.
नाही नाही अरे मग म्हणून तर बायको चावली रे.
अरे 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 बायको चावली तुला, अवघड आहे तू. बायको चावली, तुझी बायको नक्की पिसळली भाऊ,
आ अरे काय पिसळी नाही ती, मला असं वाटू राहिलं का ती
तुझी बायको पिसळली, तुला चावली, तू बी पिसळणार आहे आता.
मी पिसळन.
हा तुला बायको चावलेली, आता याची लस आहे का कुठं?
अरे अयो
मी आता बाबू अयो
जातो काय मग?
अयो तू अवघड आहे भाऊ.
अयो बाबू साक्या ऐक, कोणाला सांगू नको रे.
सांगायचं जाऊ दे, पण याची लस नाही ना.
काय करू मग आता, ती चावली तर.
बरं आतापर्यंत तुला सतराशे साठ लशी घ्यावं लागते ना आता या.
अरे मी तिला खरं का कुठं घ्यावं लागेल रे?
मग आता कुठं भेटा ती चौकशी करावं लागन.
हाताला घ्यावं लागेल का?
आता काय डॉक्टर कुठं देईन त्याच्यावर अवलंबून आहे.
असं पण राहतं का?
मग आपल्या म्हणणं राहतं का लस कुठे घ्यायची?
अयो आज डॉक्टर, हां डॉक्टर तिथं पण देईन का?
डॉक्टर देईन तिथं, डॉक्टर म्हणला इथं, तिथंच घ्यायची, ती कुठं देऊ शकतंय?
अयो बाबू, मग तर आता अवघड झालं रे.
तो अवघड आहे भाऊ.
अरे पण मी तिला काही म्हटलोच नाही राव, ती मला म्हणे फिरायला न्या, नाही म्हटलं तर लगेच चावली राव.
बरं तुला बायको चौस्तवर तू काय करतो आता? किती याडा माणूस तू.
अरे काय करू, लग्न केलं मी, झक मारली भाऊ लग्न करून.
अरे काय लग्न केलं गाड्याने गडी, तुला बायकोच आवती एवढं चिटकून बसावं लागतो चौस्तवर.
माझं काय करू तिथे?
गाड्याने कसं बसायचं? ए ताईट फेट आणि थोबाड घेऊन सांगायला आला म्हणे मला बायको चावली.
आणि त्याच्या जेसीबी नांग्या त्या दाताच्या ते असे धरलं ते ना दात.
काय जाताच्या ए इथं तो सगळे पबळ बोलणं झालं म्हणजे तो सांगायला नव्हतं लागत उलट, आणि वरून सांगतो कोणाला सांगू नको कोणाला सांगा मला बायको चावली.
अरे मग काय करू मग? अरे खरं ना.
आतापर्यंत कोणी सांगत की
अरे मग तू माझ्या जीवा भावाचा म्हणून सांगायला आलो तुला.
अजिबा बाबा हाई, पण चावलं कोण ते महत्वाचं आहे. आणि म्हणतो का मला काय करून चावलं आणि काय करून चावलं, असं नाही चालत.
चावली. अरे पण आता तूच उपाय कर भाऊ काहीतरी आता त्याच्यावर.
माझ्याकडे काय उपाय नाही भाऊ. त्याच्या डॉक्टरची गाठ घेईन, त्याला सांगी माई बायको चावली याच्यावर उपचार कर.
त्याला कोण सांगत बसू आता बायको चावली म्हणून?
आणि मग उपचार महत्वाचे आहे.
पण तो काय म्हणन?
काय तो काही म्हणून पण त्याला सांगावं लागेल ना, त्याची लस देईन मग तू.
अरे पण तो काय म्हणन बायको चावली.
मग आता कोण चावलं सांगायचं? जे झालं तेच सांगावं लागेल ना.
मग तू तू काहीतरी उपाय कर, तू म्हणा काहीतरी.
डॉक्टरला आपल्याला काय झालं ते सांगावं लागतं, मग डॉक्टर उपचार करतो का? डॉक्टर म्हणतो तुम्हाला काय झालं?
पण आपण ऐक ना, त्याला सांगू का म्हैस चावली म्हणून? म्हैस.
अरे म्हैस नाही चावत कधी, म्हैस दूध देत असती, चावायचं काम नाही करीत.
अरे मग मग त्याला सांगू ना बा गेलो ना तीच चावली म्हणून असं सांगू.
म्हैस चावली, पण म्हैस किती पायाची?
हा नाही तो डॉक्टर काय म्हणन
म्हशीला चार पाय राहती, ही नक्की दोन पायाची म्हैस चावली.
हे आपल्याला माहिती आहे, पण मग आता डॉक्टरला काय सांगावं
आपण डॉक्टरला जे तेच सांगावं लागेल ना.
मग आता रे?
या म्हशीचं फार अवघड आहे, या म्हशीवर कधी भरोसा नाही ठेवायचा. तुला लय विश्वास आहे, लय वेळेस सांगेल तुला, अरे भाऊ तू विश्वास ठेवू नको ठेवू नको, पण तुला आहे ना ती सवयच लागली.
आता ही म्हैस काय करू आता, हिला तर नेऊन घालता ये ना.
एक काम कर, ही म्हैस आता कुठतरी एका ठिकाणी ठेवी तिकडं साईडला.
किती जाऊ दे मोदी, तुम्हाला इकडं ये दवाखान्याचं पाहिजे दिलं सोडून आणि तो चालला भारूड.
आता भारून नाही, आता तू किती आता तुला आहे का ते बायकोचं ऐकायची लय सवय आहे, तू आहे ना ऐकायचं कमी कर ना ती.
म्हणजे आता मी काय करू बरं सांग बरं? अरे मग अरे पण ती मग लगेच निघून जाती ना.
आता काय करतो, तुला दवा पाणी करतो आणि तिचं ऐकायचं कमी कर.
पण मी काय म्हणतो साक्या, मला नव्हतं वाटत तरी चावण म्हणून.
अरे कोणालाच वाटत नाहीये, चावल्यावर कळत.
हा ते लग्न झाल्यावरच कळत असं वाटतंय मला आता.
हा तवर तुला कळलंच नाहीये.
मला वाटलं बायको लय गोड राहते लय गोड राहते, पण ती चावती बी.
अरे भो नागापेक्षा विषेरी आहे, लय अवघड आहे.
हा हा ना राव, अरे हे पाय ना कसं सुचला हात डायरेक्ट.
हो आणि मग आता कर, तुला आहे ना दवाखान्यात चल, दवाखान्यात जाऊ आपण.
हा हा आपण कोणाला सांगू नको रे.
नाही सांगत भाऊ, तुझ्यासाठी काहीच सांगत नाही कोणाला, फक्त तुला दवापाणी करतो.
आणि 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 घरी येशील तू, घरी नेऊन घालशील ना मला आता.
हा
पण म्हातारीला नको म्हणू बरं का, चावली नाही तर म्हातारी मला अजून हाणीन मला.
मी कोणालाच म्हणत नाही भाऊ, खरं म्हातारी तुला बदललं पाहिजे, पण सांगत नाही मी, सांगणार नाही.
त्या भाई का मग हा सांगू नको सांगू नको.
चल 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 चल.
अरे बाप अयो
अरे बाप चल, लईच अवघड आहे भाऊ तू.
चाललो. अरे अरे धक्का नको लावू ना, धक्का नको लावू.
अरे चाल, काय नाही होता आता, लय धाका नको लावू, धाका नको लावू, चल.
काय बाई बसली?
काय नाही, अशीच बसली अशीच बसली.
हा असंच बसलं.
ते त्यांनी म्हणलं फिरायला घेऊन जा म्हणून, तर काय गेले निघून,
हा गेला असेल तो पण कुठं.
मारलं आणि गेले निघून.
तुला मारलं का?
मग बाहेर घेऊ फिरायला घेऊन जा मला, आता लोणावळ्याला किती लोक चाललेत, म्हणलं मी जावं बा, तर म्हणलं आता कोणाला म्हणू मी, तर काही नाही मारलं.
का मारलं तुला? हा हा अगं पैसे नसते ना मग त्याच्याजवळ.
मी किती दिवस काढायचे असे दिवस काढू का आता?
मग आता कामधंदा नाही आहे, पैसे नसते मग जाईन एखाद्या दिवशी घेऊन.
काय नाही, मला जायचं होतं आता.
बरं मी सांगन त्याला, जाईन मग घेऊन, सांगन मी त्याला. पण मग का असं बसायचं काय तुला
मी काय स्वयंपाक केला नाही आणि मी काही जेवली नाही, जेवणारही नाही मी.
मग आता? अन स्वयंपाक नाही केला आणि जेवायचं नाही मग काय उपास आहे काय?
मग आता मला नेणार ना तुम्ही, जे मी कशाला जेवू आता?
मग आता खाणं प्यानं सोडून द्यायचं का?
नाही, मला जायचंय बाहेर. एक वेळा तर कुठं तर कोणती तरी इच्छा पूर्ण करायला पाहिजे ना.
पण मग आता सांगन ना मी त्याला.
तुम्ही काय उलटच सांगाल, तुम्हाला ने घेऊन नका जाऊ म्हणाल
काय सांगन मी उलट? आहे का आता? आता तुला किती गोडीत बोलला तरी तू अशीच करती.
तुम्ही. मग तुम्ही सांगता तसेच,
कसं आता सांगते मी त्याला, सांगन जाय भाऊ घ्या एखाद दिवशी घेऊन पैसे पाणी पाय जाय.
माझ्यासमोरच सांगा बरं.
हा मग सांगन मी एक.
येऊ द्या मग, येऊ द्या.
हा येणार काय माहिती कधी येते.
कधी येते का बाई?
कुठं जायला त्यो?
कुठे गेले का काय माहिती, लय वेळ झाले आले नाही अजून.
असं का?
गेले असेल ते मित्राकडं प्यासाठी.
बरं आलं का मग मी सांगा.
हो
आता आला का सांगन मी त्याला.
हो.
चल हळू चल चल चल.
कोण लावून होतोय? अरे मा मा दुखत आणि तू लंगड.
हा दुखतो मा पाय दुखतो नाही, माया पायाला दुखत बरोबर चालू आहे.
म्हणजे मा अयो आई ग देवा.
काय झालं भाऊ, काय झालं?
हा काय सांगू तुला.
बस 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 बस.
हात का धरला तू?
अयो ये माशी चावली का?
हा माशी चावली काय? मो मोळ बिवळ काढायला गेलता काय कुठं?
हा मोळ नाही, लय मोठी माशी होती, लय मोठी माशी चावली मगाशी मला.
हा ऐका दाखव बरं.
बरं झालं नको पाहिन ना मग ती नको. हा ना काय नाही ते
ये काय मुग गिळलेले का? असंच काय करतो नंदीबाई लावानी?
आ, ते मला दवाखान्यात घेऊन गेलता.
दवाखान्यात नेलं होतं,
असं का? मग असं सांग ना, मग असं असं काय करतो?
हा मग
दवाखान्यात
लय मोठी माशी होती ती.
दाखव बरं मला, दाखव दाखव नको दाखव दाखव.
हा नको नको नको.
असं कसं काय? अशी कोणची माशी ही? एवढंच दात होते का माशीला?
आ आयो आ, ते
असे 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 असं धरलंय काय माशीना? हा
तू हसू कम राहिला.
नाही ना,
आ, ते याची माशी होती, कोणती होती रे ती काय माहिती भाऊ, मला नाही माहिती.
ते म्हणलं माशी चावली, मग दवाखान्यातून आणलंय आताच.
तुला माहिती का ग?
नाही नाही, मला नाही माहिती काय चावलं.
मग
बाबा ये अं, काय नाही, माशीच होती, माशीच होती.
एवढं चाऊस पर्यंत कुठं बघत होते तुम्ही?
आ
हा एवढं चाऊस पर्यंत कसे पागलच आहे ते, काय माहिती नाही, लक्ष कुठे राहतात का?
का तू दवाखान्यात घेऊन गेला तर काय झालं भाऊ?
ते म्हणे मला माशी चावली, मग डॉक्टरकडे नेली, आणलंय.
खरं सांग काय चावलं ते?
खरं होय सांगू खरे?
खरं सांग ना तर तुझ्याकडेच पाहिजे मग. दोघाकडे पाहिजे मग आत नाही सांगितलं तर.
सांगू का नको?
नको सांगू.
नको.
त्या बघ सांगा लवकर सांगा.
आ
त्याला आहे ना तिची बायको चावली.
हा का ग? हा
तेव्हा आता आता माय मागे कुठं लपू राहिली आता मला चावली, हे चावली मला.
तू काय करत होता भाऊ तवर तिचा उस्तावर? हा
पण आता माय माग लढू राहिली म्हणजे मला चावली माय माग लपू राहिली आता.
असं कसं असते का? का ग?
हा
हा हा
कुत्र म्हणणे नका झाले तिचे, हे मला चावली ती.
इतकं जास्त असते का? हा त्याने आणलं तुला?
लय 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 चावली, लय चावली.
हा
डॉक्टर म्हणे
तर मग ते नेत
होय
लय इंजेक्शन घ्यावं लागते.
नाही ना फिरायला, मग मी चावीन पुन्हा.
हा
नको पुन्हा.
पाय का कुत्र
चालेल माझी.
मग ते फिरायला नेत नाही.
मग असे दात पाडले मग कळन का? हा
मला चावली ती मोठ्यानं किती.
अयो
पोराचा पोराच्या हाताला दुखापत करून ठेवली. हा
चांगलं रक्त करायला पाहिजे तू पुन्हा.
पाय का कशी बोलत, पाय तो
अयो
हा दवाखान्यात कोण न्यायचं मग?
समोर अशी बोलत ती. हा
हा होय
बाबा, तुमची आई मारते.
पण मला मला चावती माय माग लपू राहिली आता.
त्याला डसल्यावर त्याला हे तुला नाही का असं धरलं तुला ला- लागत का? हा होय हा कुशाल चावली तू
पाय बर कशी चावती. हा
अयो लय चावली,
त्याला, तुला काही वाटत का? हा हा
बाबा, तुमची आई मारते.
लय चावली,
बर तुला हाणलं पाहिजे मोठ्यानं.
हा
चावली चावली.
मला चा
काय झालं आता? काल मार राहिली हिला
कुशाल डस ती पाय ना की किती चावली त्या पोराला, पाय बरं हे पाय ना किती सुजला हे.
बाई.
हा
मला वाटलंच होतं, तुम्हाला सांगत होती ही कुत्री आहे, चावल्याशिवाय राहतच नाही. पाप तुमच्याच पोराला चावली.
माव कुत्री म्हणते मग मग काय कुत्रे आणले मग चावली मग काय केलं तू?
हा मग
इतकं चावं लागत का?
हा
कुत्र्यासारखं चावली ना तू.
पुन्हा चावीन.
हा
पाय का
आहे का
पाहिलं का आता?
पुन्हा
पाहिलं का?
पुन्हा चावीन.
पाहिलं का?
पुन्हा चावल म्हणाय.
हा हा होय
तिला मारी ना मार मारी.
ठेसा दिला चांगला
कुशाल तू अशी
मारा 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 चावती,
ठेसा, ठेसा हिला,
करती. हा
आता काय ना माय माग लढती.
ठेसा ठेसा हिला अजून.
मारा मारा
का ग कुशाल चावत ही?
हा
हा हा पहा ना मग आता.
माणसाला चावती डायरेक्ट.
लाज वाटत नाही हिला.
बर जाऊ दे, नको नको मारू आता.
तुला आलाय भाऊ पागल ना काय ना रे गेला.
हा नाही काय अरे पुळका,
अरे मग काय करू मग आता बाय?
मग काय याला दवाखान्यातच
बायकोचा पुळका
मग मग
नव्हतं न्यायचं
यांना.
तू खोडीचा आहे साव, तू दवाखान्याच्या लायकीचं सुद्धा नाही आहे, काय खरं नाही तो.
हा
अरे मग काय सोडून देऊ तिला मग आता, जाऊ जाऊ.
मग चावली तरी म्हणतो ना नको नको, मग काय म्हणतात दवाखान्यात?
हा किती केली तरी बायको आहे त्यांची, बायकोचा पुळका येणारच आहे.
तरी तुला बायकोचीच पाशी येईन भाऊ,
हा
नाही आपलं काहीच नाही भाऊ.
आपला काय खरं नाही आहे,
पहा ना, एवढी साईड घेऊन राहिलो
हा आपण किती जीव लावला तरी काही
तरी
त्यांची तरी.
नाही आपलं.
काय उपयोग नाही आपला.
अरे पण माझा सगळे सगळे तिला बोलायला लागलो का जाऊ दे, करतो सहन थोडं.
मग तुला चांगलं झोपा नाही घालायला पाहिजे मोठी ना.
हा
धोपाट्या तुला तीन टाइम ते असायला पाहिजे,
हा
ठेसायला पाहिजे
अशा खोडीचा आहे तू.
तुला नाही कळणार भाऊ,
हा तुला नाही का तुलाच लय कळत आहे त्यातलं.
तू उठ.
आणि जाय तिकडे असं मुंडका दाबून पाहिजे तो.
म्हणजे
अयो
बरं बरं असंच पाहिजे तुला बी.
ही चांगली बोलायचीच नाही यांना.
हा
मग काय करू मग आता?
हा
माझ्याच भाऊ
मग काय दापायचं दुपायचं काहीच नाही का? असं डसत जा डसत असते का?
नाही डसणार ते आता, नको डसू.
नाही दिसणार मी.
नाही चांगली डसू दी.
पाय नाही म्हणली, नाही म्हणली ना ती आता,
आज डसत आज उद्या चांगलं लोटकच तोडून खाईन ती.
हा आता बायको बोलली ना दोन शब्द, दोन शब्द गोड बोलली ना मग झाले गोड.
हा
जाऊ दे आता. मग आता काय करू मग आता?
हा
जाय तिला कुठं लोणावळा कुठं घेऊन जायचंय तिकडं कुठं.
जावंच लागन घेऊन आता, बायको म्हणलो.
हा तिकडं तिला चावून खाय.
पाय ती हसली लगे.
हा मग हसू येईल ना तिला.
आता काय हसन गुलगुलू.
म्हण आता चावणार नाही म्हण ना आता.
हा
मी नाही चावणार आता.
हा चावणार नाही.
हम्म नाही का दुसऱ्या दिवशी डबल चावण का बरं ते इकडं नाही घेऊन गेले, हे नाही दिलं
हा
नेलं नाही तर मग चावीनच.
ते नाही दिलं.
काय
मी नाही चावणार.
ते याच्या हिच्या गा- दात पाडी ते मी.
हा
यांनी त्यांनी जा म्हणा बाय, आतमध्ये जा म्हणा बाहेर.
धर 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 दगड दगड घ्या.
जा बरं तुम्ही नका, तुम्हीच जा बाई आता.
जा
आम्ही का
हा
म्हणा तिकडं आतमध्ये जा म्हणा,
धर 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 इटी इटी टाका डोक्यात.
नको नको आणू आता, नको नको जाऊ, भूक लागली आम्हाला, जाय
जा म्हणा, भूक लागली.
आता बघले केला कुठं भुकला काय खायचंय?
महाराणीसाठी करा स्वयंपाक.
हा
हा मी कायला करू तिच्यासाठी
तुम्ही करा ना थोडा स्वयंपाक करा ना,
राह उपाशी हा
स्वयंपाक?
काय फरक पडतो?
राय भाऊ उपाशी.
ती कर आणि तीच खाई. चला आत्या.
हा राय तूच उपाशी राय आता.
हा.
झालं का तोय मुळे
मग तुम्हाला पहिले माझ्याकडूनच भाग घ्यायचा होता, तर मग कशाला सांगायला गेले? थोडंसं सहन करायचं ना बायकोचं, का होते?
एवढं सहन करत असं परत होते दात पार असे आतमध्ये घुसले पार ते,
मग चला, कधी जाणार आहोत लोणावळ्याला? उद्या जाऊ.
म्हणजे हे राहिलं बाजूला आणि ते फिरायचंच राहिलं का आता?
थांबा, मी पॅकिंग करून येते. हा आवरा.
देवा, अरे काय नशीब आहे मा. तिकडे आई ब- बल ओरडत होती आई, तर तिला दिलं काढून, तो मित्र आलता बरं सांगायला, त्याला दिलं काढून, आता ही परत बसली माझ्या डोक्यावर. आता लय शॉपिंगचं हिचं आईला हिच्या कुठे आहे?
थांबा, पॅकिंग करत आहे, आली.